नमस्कार शीला वॉइस स्टोरीज मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आमच्या चॅनलला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि नक्की करा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया श्रावण महिन्यात महिलांनी पतीच्या प्रगतीसाठी आणि भरभराटीसाठी हे उपाय नक्की करा हे उपाय फक्त तुम्ही श्रावणातच करू शकता व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी हे माता लक्ष्मी जो कोणी हा व्हिडिओ पाहत आहे व्हिडिओला एक लाईक करून कमेंट बॉक्स मध्ये जय माता लक्ष्मी लिहिलं त्याच्यावरती माता लक्ष्मीची कृपा सदैव राहील आपल्या पतीची प्रगती होण्यासाठी आणि भरभराट होण्यासाठी त्याचे भाग्य त्याला साथ देत नसेल नशिबाची साथ मिळत नसेल तर श्रावण महिन्यात ही कामे अवश्य करा त्याच्या कामाला यश नक्की भेटेल तुमच्या घरात सुख समृद्धी येईल तुमच्या घरात लक्ष्मी सदैव नांदेल तुमच्या परिवारावर कोणतेही संकट येणार नाही भगवान महादेव आणि माता पार्वती यांच्या आशीर्वादाने मार्गी लागतील चला तर मग जाणून घेऊया कोणते आहेत ते उपाय एका भांड्यात पाणी घ्या आणि त्यात काळे तिळ मिसळा सकाळी याच पाण्याने स्नान करावे स्नान झाल्यानंतर तांब्याच्या कलशामध्ये पाणी घ्या आणि त्यामध्ये दोन चमचे कच्चे दूध घ्या आणि त्या पाण्याने महादेवाला अभिषेक करावा शिवलिंगाला जल अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करा हा उपाय श्रावणात पंधरा दिवस तरी करावा यामुळे तुमच्या पतीला नोकरीत बढती मिळेल श्रावण महिन्यात मंदिरात घंटा दान केल्याने तुमच्या जीवनात सुख समृद्धी येईल करिअरमध्ये येणारे अडथळेही दूर होतील त्याचबरोबर मंदिरात भस्मदेखील दान करावे बांबूच्या पात्रात भस्म दान केल्याने जीवनात अपार यश मिळते विशेषत श्रावण महिन्यात पती पत्नीने एकमेकांशी भांडण करू नये हे नेहमी लक्षात ठेवा संध्याकाळी महादेवाच्या मंदिरात दिवा लावा आणि त्यात हिरवी वेलची टाका त्यामुळे तुमच्या घरात सुख समृद्धी सोबतच धनधान्यही दन भरपूर येईल श्रावणात विवाहित महिलांनी दररोज हिरव्या बांगड्या घालाव्यात पतीच्या करिअरमध्ये यश मिळवण्यासाठी हिरव्या बांगड्या दान कराव्यात हे दान तुमच्यासाठी खूप भाग्यवान ठरेल यासोबतच तुम्ही देवी पार्वतीला लाल बांगड्या अर्पण केल्यास तुमच्या पतीला विशेष फायदा होईल हा उपाय करताना फक्त एक पूजेची सुपारी लागणार आहे तुम्ही कोणत्याही दुकानातून नवीन सुपारी खरेदी करून आणावी घरी असलेली पूजेत वापरलेली सुपारी अजिबात वापरू नये ती सुपारी आणल्यानंतर कोणत्याही कोणत्याही दिवशी कोन ही वारी सकाळी किंवा संध्याकाळी सुपारी तुमच्या देवघरात ठेवावी देवघरात ठेवल्यानंतर त्या सुपारीला हळदी कुंकू आणि अक्षदा फूल वाहून तिची पूजा करावी अगरबत्ती दिवा ओवाळावा त्यानंतर सुपारीच्या समोर बगत तुम्हाला एक मंत्र बोलाय चाहे। तो मंत्र बोलायचा आहे तो याप्रमाणे ओम नमो भगवते वासुदेवाय तुम्हाला हा मंत्र एकवीस वेळा बोलायचा आहे मंत्र बोलून झाल्यानंतर ती सुपारी उचलायची आहे आणि त्यानंतर एका पांढऱ्या रंगाच्या कपड्यामध्ये ती सुपारी बांधायची आहे आणि ती सुपारीची पोटली तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर बांधायची आहे ती सुपारी तुम्ही तुमच्या मुख्य दरवाज्यावर डाव्या किंवा उजव्या बाजूस बांधू शकता पण दरवाजाच्या आतल्या बाजूस बांधायची आहे म्हणजे बाहेरून कोणालाही दिसणार नाही त्यामुळे तुमच्या घरातील प्रत्येक सदस्याची प्रगती होईल आर्थिक स्थिती बळकट होईल घरात सुख समृद्धी शांती नांदेल हा उपाय महिलांनी अवश्य करावा घरात नवग्रह शांती करा जीवनात सुख आणि प्रगतीसाठी नवग्रह शांती करा याने तुमच्या जीवनातील सगळे ग्रह शुभ होतील आणि मग त्याचे शुभ परिणाम तुम्हाला मिळतील पिवळ्या वस्तू दान करा नोकरी व्यवसायातील अडचणी दूर करण्यासाठी गुरुवारी एखाद्या मंदिरात जाऊन पिवळ्या वस्तू दान कराव्यात उदाहरणार्थ केळी पिवळी मिठाई जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओमधील मा माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित नक्की करा तसेच व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं मनापासून आभार धन्यवाद श्री स्वामी समर्थ